आले पंच्याण्णव शहाण्णवला. आत्ता पहिले ओबीसी एकोणीसशे सदुसष्ट पासून येत, मंडल कमिशनच्या नंतर काही जाती आल्या त्याच्यात, त्याच्यात काही जाती आल्या नव्वद एकोणनव्वदला, हे फार पंच्याण्णव शहाण्णवच येत. यांनी ओबीसीच घेतलं. म्हणजे ओबीसीला सुद्धा यांनी भाऊ मानलेलं नाही. हे ओबीसीने समजून घ्या, अभ्यास करायचा. ओबीसी हो तुम्हाला सुद्धा यांनी भाऊ नाही मानला, कारण तुमचंच आरक्षण घेतलं. पण ओबीसी आपल्या ताटात येऊ नये म्हणून लगेच वेगळा प्रवर्ग केला त्यांचा, दोन टक्के, अडीच टक्के, तीन टक्के, पाच टक्के वेगळं वेगळं करून घेतलं. म्हणजे तुमच्याविषयी सुद्धा यांची नियत चांगली नाही. एखादा म्हणला असता ना बत्तीस टक्के ओबीसीचं आरक्षण आहे, आपण बत्तीस टक्के ओबीसी आहेत, बत्तीस टक्के जागा एकूण राज्यातल्या बत्तीस टक्के जागा ओबीसीच्या आणि केंद्रातल्या मिळून आपण बत्तीस टक्के भाऊ मिळून खाऊ द्या. हे म्हणजे नाही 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 तुम्ही जरी आम्हाला आरक्षण दिलं असलं ओबीसीनी, आमच्यात नका येऊ, आमचं ताट आम्ही वेगळं करतो, आमच्या ताटात नको. म्हणजे यांच्या पोराला सेपरेट ताट दिलं यांनी, ओबीसीच्याच लेकरा झिसकून घेऊन. ओबीसी झोपले काय तुम्ही काय जाता मोर्चाला? तुमचं ताट यांनी हिसकून घेतलं आणि लगेच वेगळं केलं. म्हणजे ओबीसीचं लेकरू सुद्धा हेच ओबीसीचे लोक त्यातल्या काही जाती ओबीसी लेकराला त्यांच्या ताटात देऊन द्या आणि हे दुसऱ्याला शिकित येत ओबीसीच्या आमच्या लेकराच्या ताटातला घास घेऊ नका. आज तुम्हीच ओबीसीलाच खाऊन द्या ना, तर आमचा कुठं प्रश्न आहे?
गोपीनाथ मुंडे यांनी वैद्यनाथ साखर कारखाना उभा केला होता, त्याच्यात चेअरमन पंकजा मुंडे होते आणि आता तो कारखाना विकल्याची आरोप होतोय माहिती.
विकलं असेल त्याबद्दल काय आपल्याला त्या देणं घेणं नाही, ते त्यांचे वैयक्तिक विषय असते. मी वैयक्तिक पडत नाही, मला बोलल्याशिवाय मी कोणाला बोलत नाही. हा, जसं तुम्ही ते छगन भुजबळ म्हणलात अली बाबा येवल्याचा, तेव्हा बोलल्याशिवाय मी बोलत नाही, सोडणार बी नाही त्याला. ते आता लय निवडून आल्याच्या नंतर गप्पा मारायला लागला. आता बघ म्हणा कसं खेळतो आम्ही मराठी तुला. हा, एकोणतीस का लय लांब नाही. हा, तुला काय वाटत असं असं तसं आता त्या टायमाला बघतो ही फजिती होती कशी. तुला जर नाही मतदारसंघ सापडा लागले दुसरे तर ध्यानात ठेव तू बी. आता त्या टायमाला आपण खेळतो तसं ते वैयक्तिक विषयात आपण त्यांच्या पडत नाही. त्यांचा कारखाना काय वैयक्तिक विषय असेल, त्यांच्या त्यांच्यात लय गुंगळा आहे, त्यांच्या त्यांच्यातच घ्यायला लावला असेल कुणी, तो लाभार्थी टोळीचा खुनो करायला लावणारा रक्ताने हाता भरलेला तो त्याने डावशी दिला असेल काही, तिथं त्याच बहिणी संग राहून त्यानेच घ्यायला लावला असेल कोणाला तरी एखाद्याला पार्टनरला. काही दिवसांनी तुम्हाला तो कारखाना कारखाना त्याच्याकडे दिसन पुन्हा, त्याने डाव टाकला असेल त्यांच्या त्यांच्या ती त्या तिकडं तो वरबडायचं ध्यान असतं त्याचं, तिचं वरबडायचं काही असो
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढे निवडणुका होणार आहेत, काही काही जिल्ह्यात आरक्षणही जाहीर झाले. मराठा समाजाची काय भूमिका असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये?
नाही, वेळाला समाज ठरवून ते काय लांब आहे, त्याचा काही विषय लोड नाही घ्यायचा. पण एक गोष्ट खरी आहे, जे मोर्चात दिसतील ना मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून, तर इथं मात्र मराठ्यांना आता निर्भीड व्हावं लागणार आहे, दयामाया सोडावं लागणार आहे. कारण आपल्या लेकरा बाळाच्या आयुष्य जगावं, आपल्या शेतीला जोड नोकरी पाहिजे आणि शिक्षण पण शेतीला जोड पाहिजे. दोन गोष्टी शेतीला जोड असणं खूप गरजेचं आहे. कारण बाकीच्याला काय, शेतीवर काही संकट जर आलं तर नोकरी येते, टेन्शन नाही घेत. त्यांना माहिती आहे जरी वा संकट आलं नोकरीचा पगार येईन, काढा खड्डा इकडं करून टाकू. आमच्या शेतकऱ्याचं असं झालंय मराठीचं, शेतीनं जर धोका दिला ते पाच दहा वर्ष त्या संसारामागं जातो, नुसता कर्जाने बरबडतोय. त्याच्या त्याच्यामुळं मराठ्यांना शिक्षणाच्या नोकरीची खूप शेतीबरोबर जोडधंदा, आपण जे म्हणतो ना दुधाचा, तसं शेतीला जोड म्हणून नोकरी आणि शिक्षण असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आरक्षणाशिवाय ह्या दोन गोष्टी पूर्ण होणार नाही. म्हणून मराठ्यांनी आपल्या लेकराबाळांना आयुष्याचं मिळवून देण्यासाठी आरक्षण विषयात कधीच मागं सरकायचं नाही, किती संकट असले तरी. हाक मारली की ताकदीनं मराठ्यांनी कामधंदे सोडून त्या ठिकाणी उभा राहत जायचं. आता आणखीन एक चॅलेंज आलंय मराठ्यांच्या पुढं. आता जे जे म्हणतात मराठ्याला मिळूच द्यायचं नाही, आपण तर आता संघर्ष करून मिळाले यांना तर फुकट दिले, ते बी मराठ्याच्याच नेत्यांनी दिले आपल्या फुकट आरक्षण यांना आपल्याच नेत्यांनी दिले, पण यांना आपल्या मराठ्यांनी नेत्यांनी दिलेला आरक्षणाचा उपकार राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे मराठ्यांनाच आता हुशार व्हावं लागणार आहे. आणि आता मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणून जे जे मोर्चात सहभागी होते त्यांना मात्र मराठ्यांना ह्यावेळेस दयामाया नाही करता कितीही कुणी दादागिरी केली तरी पण मतदानाच्या दिवशी कार्यक्रमच दाखी नाही. आणि जो जो मराठ्यांना वेगळ्या उद्देशानं बोलतोय एक टक्काही ठेवणार नाही. अरे मराठ्याच्या ध्यानात आले ना, तू तरी टक्का म्हणतो, मराठे मग औषधाला बी दिसून देणार नाही. पण आम्ही त्या धोरणात नाहीये, एवढं आम्ही संयमाने नीट राय. आणखीन तरी आणखीन बदल करता आला तर बघ तुला छगन भुजबळच्या आरी जाऊन देवार करून घेऊन राजकीय. मराठ्यांना मात्र सांगतो, मराठ्यांनी तिथून आता बाजूला सरका, विनाकारण तसला नेता आणि तसला पक्ष जिल्ह्यात मोठा करूच नका. तरी सांगून जर तुम्ही करायला लागले आणि त्याच्या बाजूने उभा राहिले आणि तो का प्रचाराला आला की तू गेला, तू शंभर टक्के पडला म्हणून समजायचं. हे पण मराठ्याच्या लोकांनी आता ध्यानात ठेवायचं. मग जिल्हाभरात सगळे आले.
नक्कीच हे होते Manoj Jarange Patil. कॅमेरा अमित आडे.